नागपुरातील गर्दीच्या ठिकाणी प्रवाशांच्या मौल्यवान वस्तू चोरणाऱ्या एका आंतरराज्यीय टोळीचा गणेशपेठ पोलिसांनी पर्दाफाश केलाय. धक्कादायक बाब म्हणजे या टोळीत तीन स्थानिक ऑटो रिक्षा चालकांचा समावेश होता, जे त्यांच्या साथीदारांसह या चोऱ्या करायचे. ऑटोने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लक्ष्य करणाऱ्या आंतरराज्यीय चोरट्याच्या टोळीचा गणेशपेठ पोलिसांनी भांडाफोड केलाय. या प्रकरणात पोलिसांनी एकूण पाच आरोपींना अटक केली असून यामध्ये नागपूरमधील तीन ऑटो चालक आणि उत्तर प्रदेशातील बिजनौर येथील दोन सराईत आरोपी यांचा समावेश आहे. ही टोळी विशेषतः गणेशपेठ बसस्थानक, सीताबर्डी बसस्थानक आणि रेल्वे स्टेशन परिसर अशा गर्दीच्या ठिकाणी सक्रिय होती. आरोपी प्रवाशांना ऑटोमध्ये बसवून चलाखीनं त्यांचे लक्ष विचलित करायचे आणि संधी साधून बॅगमधील रोकड व मौल्यवान दागिने चोरी करायचे. अलीकडेच एका घटनेत मॉडेल मिल चौक ते दिघोरी प्रवास करणाऱ्या एका दाम्पत्याला गॅस संपल्याचं कारण सांगून दुसऱ्या ऑटोमध्ये बसवण्यात आलं. याच दरम्यान त्यांच्या बॅगमधून सुमारे दोन लाख सदुसष्ट हजार रुपयांचा मौल्यवान मुद्देमाल चोरी करण्यात आला. तसंच दुसऱ्या एका घटनेत आठ तोळे सोन्याचे दागिने लंपास करण्यात आले होते. या प्रकरणांचा तपास करताना गणेशपेठ पोलिसांनी शहरातील शंभरहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले. तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी सर्वप्रथम इम्रान उर्फ सोनू एजाज खान या ऑटो चालकाला अटक केली. चौकशीत त्यांना आपला साळा शहदाद हबीब खान, साथीदार ऑटो चालक अब्दुल नदीम शेख तसंच बिजनोर येथील असीम अहमद आणि रवींद्र कुमार उर्फ डालू भुरे सिंग यांच्यासोबत मिळून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी नागपूरमधून तीन ऑटो चालकांना तर नवी दिल्ली रेल्वे स्थानकाजवळून उर्वरित दोन आरोपींना अटक केली.
सदर टोळी आहे हे पूर्ण नागपूरमध्ये सक्रिय आहे. nagpur म्हणजे गणेशपेठ हा जो आहे एरिया, तो मध्यवर्ती ठिकाण आहे. मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे इथून पॅसेंजर जातात, उतरतात. त्याच्यामुळे ॲटो एक, एक प्रवाशांच्या सुद्धा शोधामध्ये असतात की प्रवासी समजा म्हातारे असतील किंवा एकटे असेल त्याचा फायदा घेतात ते. तसेच समजा आपण बॅग घेऊन जातो तर बॅगमध्ये कुठं आपण बॅगच्या वरती लॉक करतो, त्या अनुषंगाने ते त्याचं हे करून की याच्यामध्ये काहीतरी मुद्देमाल किंवा पैसा राहू शकतो, ते ते आयडेंटिफाय करतात आणि त्याप्रमाणे लूटमार करतात. एक माझ्याकडनं प्रवाशांना आव्हान राहील की त्यांनी जे सामान आपण स्वतः ते कॅरी करतात ते त्या स्वतःकडे ठेवायचं असते, किंवा समजा ॲटोवाल्याकडनं काही असं दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्यांना संशय असेल तर लगेच ॲटोचा नंबर त्यांनी लिहिला पाहिजे, किंवा जास्तच डाऊट असेल तर त्यांनी एकशे बारावर तात्काळ कॉल केला पाहिजे. त्या अनुषंगाने त्यांना पोलीस मदत मिळेल व चोरीची घटना आपल्याला टाळता येतील.
पोलिसांनी आरोपींच्या सांगण्यावरून तीन ऑटो रिक्षा, सोन्याचे दागिने आणि रोकड असा एकूण सुमारे सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींनी नंदनवन आणि पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीतही चोरीच्या घटना केल्याची कबुली दिली असून या प्रकरणांचा तपास सुरू आहे.